पुण्यात मद्यधुंद तरुणाचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. येरवडा भागामध्ये शास्त्रीनगर चौकात रस्त्यावरच अश्लील चाळी करण्याची हिंमत या तरुणानं केली आहे. आज सकाळी हे प्रकरण समोर आल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याच्या येरवडा भागामध्ये शास्त्रीनगर चौकात पुणे नगर रोडवर हा प्रकार घडला. दोन तरुण मद्यधुंद अवस्थेत रस्त्याच्या मधोमध गाडी उभा करून थांबले. त्यापैकी एक तरुण गाडीतून उतरून रस्त्यावरच लघुशंका करताना दिसत आहे. तसेच त्यानं यावेळी रस्त्यावरच स्त्रियांसमोर अश्लील चाळे केल्याचं दिसून आलंय. तर गाडीत बसलेल्या दुसऱ्या तरुणाच्या हातात दारूची बाटली आहे. दोघेही हुल्लडबाजी करताना दिसून येत आहेत. आजूबाजूच्या लोकांनी जाब विचारला असता ते फुल स्पीडमध्ये गाडी चालवत वाघोलीच्या दिशेनं निघून गेल्याचं दिसतंय. पुण्याच्या रस्त्यावर अजूनही तरुण बिनधास्तपणे मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत आहेत. पोर्शे प्रकरणानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली, मात्र आता ती थंडावल्यानं पुन्हा एकदा अशा तरुणांची हिंमत वाढल्याचं चित्र आहे. मद्यधुंद अवस्थेत हे तरुण अतिशय वेगाने वाहन चालवत असल्याचं दिसतंय. यामध्ये अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अपघात झाल्यास एखाद्या निष्पापाची बळी जाण्याची शक्यता आहे. या घटनेनंतर पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.